नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना नोकरीची संधी. शासकीय सेवेत 10% पदावर निवृत्त कर्मचाऱ्यांना संधी. वयाच्या 65 ते 70व्या वर्षापर्यंत मिळणार नियुक्ती, तर 80,000 रुपयापर्यंत मिळणार वेतन. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. शासकीय आणि निमशासकीय सेवेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता विविध विभागात कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि यानुसार सरकारी कार्यालय तसेच आस्थापनात कर्मचाऱ्यांच्या एकूण पदांच्या 10% पदावर निवृत्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार असून वयाच्या 65 वर्षापर्यंत आणि त्यानंतरही क्षमता असल्यास वयाच्या 70पर्यंत सरकारला आता सेवा देता येणार आहे. नियुक्त कर्मचाऱ्यांना 80,000पर्यंत वेतन देण्याची तरतूदही सरकारकडून करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसाठी सामान्य प्रशासन विभागाकडून जाहिरातीही काढण्यात येणार आहे. या जाहिरातीत नेमण्यात येणाऱ्या एकूण संख्या, कामाचे स्वरूप, मंजूर वेतन यांचा उल्लेख करण्यात येणार आहे. या माध्यमातून अर्ज मागविल्यानंतर संबंधित सेवावर निवृत्त कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. एक वर्षाचा प्राथमिक करार करून दरवर्षी आवश्यकतेनुसार हा करार वाढविला जाणार आहे. वयाच्या 65 वर्षापर्यंत या करारावर निवृत्त कर्मचाऱ्यांना राहता येणार असून संबंधित कर्मचाऱ्यांची शारीरिक आणि मानसिक क्षमता असल्यास वयाच्या 70पर्यंतही सेवेत राहता येणार आहे. गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांना मात्र सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करता येणार नसल्याचे सामान्य प्रशासन विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे कोणतीही विभागीय चौकशी सुरू असलेल्या निवृत्तीनंतरही कंत्राटी पद्धतीने सेवेत घेता येणार नाही. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना नियुक्तीच्या वेळी असलेले मूळ निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, प्रवास भत्ता, निवास भत्ता, दूरध्वनी भत्ता असे एकूण 80,750 रुपयापर्यंत वेतन दिले जाणार आहे.